देवा परमेश्वर, अरे आजपर्यंत तुझ्यावरच विश्वास ठेवून आयुष्य चालत आलोय मी. आजपर्यंत कधीही कधीही कुणाचं वाईट केलं नाही किंवा कुणाचं मनही दुखवलं नाही किंवा कधी कुणाकडून वाम मार्गानं साधा एक रुपया सुद्धा घेतला नाही. तरीही तरीही आज माझ्यावर अशी वेळ यावी. बाबा बाबा, अहो तुमच्या पावलावर पाऊल ठेवून चालण्यात मी यशस्वी झालो, पण पण त्याच वाटेत आता आता कणखर काटे रुतू लागले. बाबा बाबा, तुम्ही म्हणायचे बाबळीच्या झाडाचा उपयोग हा हा शरीराला होतो, पण त्याच बाबळीचा एक काटा जरी रुतला ना तर शरीरातून रक्त वाहायला लागतं. विश्वास विश्वास हा माणूस माणसावरच ठेवतो ना, पण त्याच त्याच माणसाची जर माणुसकीच हरवली असेल तर त्यात त्यात माझ्यासारखा पुरुष हा नक्कीच नक्कीच होरपळून नष्ट होऊन जाईल बाबा. आणि तेच तेच आज माझ्यासोबत झालंय, आज माझ्यासोबत झालंय बाबा. या संकटातून बाहेर निघण्याचा काहीतरी तुम्हीच मार्ग दाखवा मला.
इथेच काय बरं आहे? काय झालं?
नाही
आणि हे काय तुमच्या डोळ्यात पाणी?
कुठे काय, अरे आपलं सहजच
सहजच म्हणजे
सहजच आज आज बाबांची आठवण आली
बाबांची आठवण. माणूस गेल्यावर काय उरतं? फक्त त्याच्या आठवणीच नाही.
खरंच.
जाऊ दे, विसरा बघू सगळं. हो, सावरा स्वतःला, सावरा आणि हसा बघू, हसा हसा म्हणते ना.
अगं अरे असं तुझे काय मध्येच,
तुम्हाला आठवत आपल्या लग्नापूर्वीची गोष्ट?
बोल ना. त्याचं काय आता मध्येच एकदम
मध्येच म्हणजे तुम्ही आपल्या अगदीच असे बसलात ना, म्हणून तुम्हाला त्या सगळ्या जुन्या आठवणी करून तुम्हाला हसवायचं होतं म्हणून.
त्या आठवण त्या आठवणी काय विसरण्यासारख्या आहेत का? हा
मला आठवतात ना, मला आठवतात ते दिवस. हिवाळ्याचे दिवस होते. अंगणातल्या एका कोपऱ्यात तुम्ही कादंबरी वाचित एका खुर्चीत बसला होता आणि त्याच अंगणातल्या दुसऱ्या कोपऱ्यात मी माझे ओले केस मोकळे सोडून उन्हात वाळवत बसले होते.
तुझं लक्ष होतं माझ्याकडे?
तुम्ही सारखं अधूनमधून मला बघत होता आणि मी
माझं लक्ष कादंबरीत कमी आणि तुझ्याकडे जास्त राहायचं.
आणि मी सुद्धा तुम्हाला अधूनमधून आपली चोरून चोरून बघत.
आणि तेव्हापासूनच आपल्या दोघांचं प्रेम चढले एकमेकांवर. त्या प्रेमाला बहर आली आणि त्या वेलीला सुंदर असे एक फूल लागलं. आणि आज आज त्या फुलाचा सुगंध बघा कसा चौकडे दरवळता येते. मला काय वाटतं माहिती का, आपला हा संसार ना असाच फुललेला बहरलेला असावा.
बोल.
तुम्ही, मी, आपला गुड्डू आणि आपले केतन भाऊजी, आपल्या चौघांचा संसार असाच फुललेला असावा म्हणून त्या परमेश्वराजवळ मी दिवस रात्र एकच प्रार्थना करते की परमेश्वरा, आमचा हा संसार जसा कसा का असेना, तुटका फटका का असेना, पण आमच्या ह्या संसाराला कुणाचं गालबोट लागू नये म्हणजे झालं. हीच तुझ्या चरणी प्रार्थना ते. मला काय वाटतं माहिती, स्वप्न सुखाच्या संसाराला गालबोट ही कुठे नसे, हे जग सर्वांचे असेल सुंदर, हा स्वर्ग त्यापुढे फिका पडेल, हो स्वर्ग त्यापुढे फिका पडेल. स्वप्न सुखाच्या संसाराला गालबोट ही कुठे नसे, हे जग सर्वांचे असेल सुंदर, हा स्वर्ग त्यापुढे फिका पडेल, हो स्वर्ग त्यापुढे फिका पडेल. स्वप्न संसाराचे होईल साकार. स्वप्न संसाराचे सर्वांना जे जे हवे होईल साकार येथे. आनंदाची अनतृप्तीचे शांत सावली ते मिळे. हे जग सर्वांचे असेल सुंदर, हा स्वर्ग त्यापुढे फिका पडे. हो स्वर्ग त्यापुढे फिका पडे. जुळले नाते अतूट, जड जन्मा जन्माची भेट, घेऊन या प्रीतीचे आन. जुळले नाते अतूट, जड जन्मा जन्माची भेट, घेऊन या प्रीतीचे आन. एकरूप होईल मन, प्रवासाचा सुगंध येते आणि सुगंधी रूप जडे. हे जग सर्वांचे असेल सुंदर, हा स्वर्ग त्यापुढे फिका पडे. हो स्वर्ग त्यापुढे फिका पडे. स्वप्न सुखाच्या संसाराला गारपट कुठे नाही, ते जन्नत असेल सुंदर. हा स्वर्ग त्यापुढे फिका पडे, हो स्वर्ग त्यापुढे फिका पडे, स्वर्ग त्यापुढे फिका पडे.
अ, नाही नाही सॉरी दादा, मी मी जातो आतमध्ये.
अरे नाही, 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 असं असं काही नाही, असं कुठे काय.
अरे अ, भाऊजी, म- मी ना तुमच्याशी बोलणारच होते बघा.
हो, बोल ना वहिनी.
मला तुमच्याशी फार महत्वाचं बोलायचं होतं. अ, तुम्ही नाही का त्या दिवशी तो तुमचा कॉलेजमधल्या मुलीचा फोटो दाखवला, तो मला फार आवडला बघा.
फोटो? अ, कुणाचा फोटो, कसला फोटो? नाही, मी कुठल्या फोटोला वगैरे ओळखत नाही वहिनी.
अहो, तो नाही का असा ल- ए- एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ती लाल मिडी घातलेली अशी स्टायलिश उभी होती,
मी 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 पण उभा आहे इथे.
अच्छा, तो फोटो वहिनी, तो फोटो ना भारत मातेचा आहे.
त्या मुलीचा फोटो मला फार आवडला. हा. बा- भारत मातेचा?
भारत मातेचा फोटो आहे.
भारत माता कधीपासून लाल मिडी घालायला लागली?
आता मला काय माहित?
कमाल आहे भाऊजी, तुम्ही उल्लू बनवायचं म्हणजे की.
नाही वहिनी, मी खरं तेच सांगतोय, तो फोटो भारत मातेचा आहे.
अरे एवढं मिडी घातलेली भारत माता कशी काय असू शकते?
दादा तेच सांगतोय.
खरं खरं सांग, काय लपवतोयस?
दादा खरं, दादा मी काही लपवत नाहीये.
अरे सरपंच बाई तुम्ही?
या साहेब, या. साहेब, साहेब, हेच ते ग्रामसेवक सुरेश घनश्याम मानमोडे.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
काय काय?
मानमोडे, ग्रामपंचायतच्या समोर सीओ साहेब आणि पोलीस इन्स्पेक्टर साहेब आलेले आहेत.
हा साहेब.
तुम्ही ग्राम ग्रामपंचायतच्या रेकॉर्डनुसार पैशाची अफरातफर केली आहे.
पोलीस? मी?
हो तुम्ही, तेव्हा तुम्हाला सस्पेंड करण्यात आलेलं आहे.
हे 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 काय बोलताय साहेब? हा?
अरे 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 अरे, फारच चांगले होते साहेब, वाईट झालं.
हो मिस्टर, तुम्ही मध्ये बोलू नका.
हे बघा, ते या गावचे नागरिक आहे, त्यांना सुद्धा बोलण्याचा अधिकार आहे.
अरे पण हे हे सगळं खोटं आहे साहेब.
आणि इतकंच नाही तर तुम्ही काम न करता सरपंचाच्या खोट्या सह्या करून तुम्ही बिलं उचललेली आहेत.
हा, मी?
तेव्हा हो, तेव्हा कलमनुसार चारशे वीस नुसार तुम्हाला अटक सुद्धा होत आहे. तुमच्या मुलीची मनस्थिती ही बिघडू नये म्हणून आम्ही साहेबांना इथपर्यंत आणू शकलो नाही, तेव्हा तुम्हाला आत्ताच्या आता आमच्यासोबत यायचं आहे.
नाही,
बाईसाहेब, तुम्ही तरी काहीतरी करा.
त्याला माझा नाईलाज आहे. अरे तुमची करणीच तशी असेल तर त्याला आम्ही काय करणार? हा?
संत मीराबाई कुठे नाही हे हे सगळं या या सरपंच बाईचंच कारस्थान असेल. हे सगळं खोटं आहे साहेब. मी मी काही अफरातफरी केली नाहीये.
हे बघा, अटक करून गावाबाहेर नेणं काही योग्य वाटलं नाही म्हणून मी ठाणेदार साहेबाला इथपर्यंत आणलं नाही. नशीब म्हणा.
पण साहेब म्हणजे
एक मिनिट, बाईच्या जातीनं मध्ये मध्ये बोलायचं नाही आणि तुम्ही तर मुळीच नाही. अरे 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 अरे,
मानवडे साहेब, चला या लवकर.
नाही.
अहो अहो साहेब, हे खोटं आहे साहेब. अहो हे हे सगळं खोटं, हे सगळं हे सगळं या बाईनेच केलंय.
चला तुम्ही. अरे अरे अरे, लाज वाटायला पाहिजे.
शारदा, शारदा, हे सगळं खोटं आहे. मी मी यातलं काहीच केलं नाही का? मी काहीच केलं नाही. अरे शारदा, शारदा, माझ्यावर विश्वास ठेव. हे हे मला फसवत आहेत सगळेजण.
काय झालं बाई? कसं झालं?
हे सगळं त्या दिवशी त्या दिवशी त्या बाईनं सह्या घेतल्या ना, त्याच्यामुळेच झालंय सगळं.
आई, बाबा, बाबा तुम्ही रडत का आहात?
पोरा.
हा एक धागा सुखाचा, शंभर धागे दुःखाचे. एक धागा सुखाचा, शंभर धागे दुःखाचे. जरदारी हे वस्त्र माणसा तुझिया आयुष्याचे. एक धागा सुखाचा.